महाराष्ट्राचा अभिमान महाराष्ट्र दिनमान.
नमस्कार, मी विजय चोरमारे, महाराष्ट्र दिनमानमध्ये आपलं मनपूर्वक स्वागत आहे. ठाणे महापालिका ही उपमुख्यमंत्री आणि माजी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला मानला जातो. या ठाण्यात महापालिका निवडणुकीचं चित्र काय आहे आणि इथला नेमका इतिहास काय आहे या संदर्भात आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. म्हणजे ठाण्यात शिवसेनेची स्थापना झाल्यानंतर अवघ्या काही महिन्यातच झालेल्या नगरपालिकेच्या निवडणुकीत ठाण्यात शिवसेनेचा महापौर झाला होता. बघा, एक जानेवारी एकोणीसशे सदुसष्टला ठाण्यातल्या पहिल्या शिवसेना शाखेची स्थापना झाली आणि ऑगस्ट एकोणीसशे सदुसष्ट मध्ये झालेल्या निवडणुकीत शिवसेनेने सत्ता मिळवली. शिवसेनेचे वसंतराव मराठे नगराध्यक्ष झाले. तर या वसंतराव मराठे यांच्या सत्काराच्या कार्यक्रमात एक महत्त्वाची घटना घडली. म्हणजे शिवसेना निवडून आल्यावर नाट्यगृह आदी सुविधा देणार का अशा प्रश्नाची चिठ्ठी त्यावेळी मंचावर असलेल्या शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांना कुणीतरी दिली आणि त्याच वेळी त्यांनी ठाण्यात नाट्यगृह आणि अन्य सुविधा देण्याचं आश्वासन दिलं. त्याचनुसार पुढं ठाण्यात गडकरी रंगायतन, दादोजी कोंडदेव स्टेडियम यांची निर्मिती झाली. एकोणीसशे ब्याऐंशी मध्ये ठाणे नगरपालिकेचं महापालिकेत रूपांतर झालं. मात्र असं झालं तरी महापालिकेची निवडणूक व्हायला एकोणीसशे शहाऐंशी साल उजाडावं लागलं. त्यात म्हणजे त्या महापालिकेच्या पहिल्या निवडणुकीत शिवसेनेचे तीस, काँग्रेसचे पंचवीस, भारतीय जनता पक्षाचे पाच आणि इतर अशा जागा निवडून आल्या. भारतीय जनता पक्षाच्या मदतीनं शिवसेनेचे सतीश प्रधान ठाण्याचे पहिले महापौर झाले. काँग्रेसचे वसंत डावखरे विरोधी पक्षनेते झाले. शिवसेनेची ही सत्ता फक्त एकच वर्ष राहिली, कारण काँग्रेसच्या वसंत डावखरे आणि भारतीय जनता पक्षाचे आणि शिवसेनेचेही काही आणि काही अपक्ष असे नगरसेवक फोडले आणि शिवसेनेची सत्ता एक वर्षात उलथवून काँग्रेसचे मनोहर साळवी महापौर झाले. त्याचवेळी जिल्हा प्रमुख म्हणजे शिवसेनेचे जिल्हा प्रमुख आनंद दिघे यांनी शिवसेनेच्या सगळ्या नगरसेवकांचे राजीनामे घेतले आणि ते शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्याकडे पाठवून दिले. ठाकरे यांनी ते राजीनामे संबंधित यंत्रणांच्याकडे पाठवून मंजूर करून घेतले. नंतरच्या काळात महापौरपदाच्या निवडणुकीत काँग्रेसच्या उमेदवाराला मतदान केलं म्हणून श्रीधर खोपकर यांची हत्या झाली होती. ते प्रकरण राज्यभर गाजलेलं होतं. नंतर एखाद्याचा खोपकर करेन अशी वाक्यरचना सतत चर्चेत असायची. म्हणजे ठाणे महापालिकेच्या इतिहासात अशा अनेक रोमहर्षक घटनांची नोंद आहे. एडी आणि व्हीडी हे ठाण्याच्या राजकारणावरील या दोघांचं वर्चस्व होतं. एडी म्हणजे आनंद दिघे आणि व्हीडी म्हणजे वसंत डावखरे हे परस्परांचे राजकीय विरोधक असले तरी त्यांचे व्यक्तिगत संबंध मैत्रीपूर्णच होते.
नगरपालिकेचं रूपांतर महापालिकेत झाल्यावर दोनदा काँग्रेसचा महापौर झाला. त्यानंतर शिवसेनेकडे ठाणे महापालिका आली, ती आज अखेर कायम आहे. म्हणजे आनंद दिघे यांच्या निधनानंतर राजकारण बदललं. अलीकडच्या काळात एकनाथ शिंदे यांची ठाणे शिवसेनेवर आणि ठाण्यातल्या राजकारणावर मजबूत पकड आहे. उद्धव ठाकरे यांच्यापासून वेगळं झाल्यानंतर सुद्धा एकनाथ शिंदे यांनी ही पकड ढिली होऊ दिलेली नाही. ठाणे महापालिकेत एकशे एकतीस प्रभाग आहेत. ठाणे महापालिका म्हणजे एकशे एकतीस प्रभागापैकी आत्ता जी निवडणूक होते त्यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे यांची आणि भारतीय जनता पक्ष एकत्रित निवडणूक लढवत आहेत. तिथं एकनाथ शिंदे यांची शिवसेना सत्याऐंशी आणि भारतीय जनता पक्ष चाळीस जागा लढवत आहेत. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि शरद पवार यांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष यांच्या आघाडी, तिथं उद्धव ठाकरे यांची शिवसेना बासष्ट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना अठ्ठावीस आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार ज्याचं नेतृत्व Jitendra Awhad यांच्याकडे ठाण्यातलं आहे तो पक्ष तिथे एक्केचाळीस जागा लढवते. काँग्रेस स्वतंत्रपणे पंच्याण्णव जागावर लढते, वंचित साठ जागा लढते आणि अजित पवार यांची राष्ट्रवादी पंच्याहत्तर जागा लढवते. म्हणजे राज्यात अनेक ठिकाणी परस्पर विरोधी लढत असले तरी ठाण्यात भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना यांच्यात युती आहे. ही युती होण्यापूर्वी एकनाथ शिंदे यांनी इतर पक्षांचे अनेक नगरसेवक फोडले. त्यामुळे आधीच्या सभागृहात असलेले पंच्याऐंशी नगरसेवक निवडणुकीच्या आधी त्यांच्या बाजूला असल्याचं चित्र होतं. याच जोरावर त्यांनी भारतीय जनता पक्षाची जागा वाटपात प्रचंड बार्गेनिंग केलं आणि अधिकच्या जागा पदरात पाडून घेतल्या. कोरोना काळात सरकारी मदतीतून शिंदे यांनी रॉबिनहुड प्रतिमा निर्माण केली होती. तो टेम्पो त्यांनी आपला प्रचार यंत्रणेमार्फत टिकवून ठेवलाय. नगरविकास खाते मुख्यमंत्रीपद असल्याने ठाण्यासाठी मोठा निधी त्याने आणला, पण या निधीतून शहराचा किती विकास झाला असा प्रश्न अन्य कुणी नव्हे तर भारतीय जनता पक्षाच्याच नेत्यांनी विचारला होता. सात हजार कोटींचा हिशेबच लागत नाही असा आरोप भाजपचे आमदार संजय केळकर यांनी विधिमंडळात केला होता. खरं तर ठाणे हा एकनाथ शिंदे यांचा बालेकिल्ला आहे, त्यामुळं मुंबई पाठोपाठ ठाण्याची चर्चा राज्याच्या राजकारणात म्हणजे या महापालिका निवडणुकांच्यात व्हायला पाहिजे होती. पण पुणे आणि पिंपरी चिंचवडमध्ये दोन्ही राष्ट्रवादी एकत्र आली, त्याची चर्चा बरेच दिवस चालली. त्यानंतर अजित पवार विरुद्ध भाजप असा संघर्ष चर्चेत राहिला, त्यामुळे तुलनेनं ठाणे महापालिका निवडणुकीची चर्चा कमी आहे. या ठिकाणी भाजप आणि एकनाथ शिंदे यांची शिवसेना एकत्र लढत आहेत, परंतु ठाणे शहरासह जिल्ह्यात भाजपने शिंदेचे पंख छाटण्याचं धोरणच अवलंबलंय. जिल्ह्यात अनेक ठिकाणी भाजप आणि शिवसेना कार्यकर्त्यांच्या कार्यकर्त्यांच्या मध्ये संघर्ष झाला. परस्परावर शाब्दिक आणि शारीरिक हल्ले सुरू आहेत. पैसे वाटताना एकमेकांचे लोक पकडले जात आहेत, त्यांचे व्हिडिओ व्हायरल केले जात आहेत.
एकनाथ शिंदे यांचे पंख छाटायचे तर त्यांच्या ठाणे जिल्ह्यातच त्यांना रोखायला हवे अशी भाजपची रणनीती आहे, जेणेकरून भविष्यात भाजपच्या राजकारणापुढे फार मोठा अडथळा राहणार नाही. याचं महत्त्वाचं कारण, भारतीय जनता पक्ष हा तत्कालीन विचार करत नाही. भारतीय जनता पक्ष नेहमी दीर्घकालीन विचार करतो आणि आज घडीला सुद्धा महापालिका निवडणुका लढवताना भारतीय जनता पक्षापुढे लक्ष आहे ते दोन हजार एकोणतीसच्या लोकसभा निवडणुकांचं. आपल्याला आठवत असेल, ठाणे हा पूर्वी एकच मतदारसंघ होता. आता त्या मतदारसंघाचे ठाणे आणि कल्याण असे दोन मतदारसंघ झाले. हा ठाणे हा भारतीय जनता पक्षाकडे असलेला मतदारसंघ, जनसंघाकडे असलेला मतदारसंघ, पण आनंद दिघे यांचं वर्चस्व ठाण्यात वाढल्यानंतर शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांनी भारतीय जनता पक्षाकडचा हा मतदारसंघ शिवसेनेकडे घेतला. म्हणजे शिवसेनेनं हा भाजपकडून अक्षरशः हिसकावून घेतला मतदारसंघ आहे, तो भाजपकडे परत मिळवण्याची रणनीती आहे. आता त्या मतदारसंघाचे ठाणे आणि कल्याण असे दोन मतदारसंघ झाले. हे दोन्ही मतदारसंघ नजीकच्या भविष्यात भाजपच्या ताब्यात येतील या दृष्टीनं भाजपची रणनीती सुरू आहे. त्यामुळं भाजपकडून काही जागांवर शिंदेना दगाड फटका केला जाण्याची शक्यता व्यक्त होते. परंतु एकनाथ शिंदे स्वतः खमके असल्यामुळं त्याचा फारसा परिणाम ठाण्यातल्या निकालांच्यावर होण्याची शक्यता वाटत नाही. ठाणे महापालिकेत तुलनेत विरोधकांची परिस्थिती फारशी चांगली नाही. म्हणजे निवडणुकीच्या आधी राज आणि उद्धव ठाकरे एकत्र आले, पण महापालिका निवडणुकीत ते एकत्र येतील का याबाबत बराच काळ संभ्रम होता. ठाण्यात शिवसेना उद्धव ठाकरे गटाबरोबर मनसे आणि शरद पवार यांच्या राष्ट्रवादीच्या आघाडी, तरी त्यांच्याकडं एकनाथ शिंदे यांच्या तुलनेनं मनी आणि मसल पॉवर कमीच आहे. प्रचार नियोजनात सुसूत्रता असल्याचं दिसत नाही. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेनं सहा नगरसेवक बिनविरोध निवडून आणले, त्यासाठी त्यांनी आधीच कोट्यवधी रुपयांचा खर्च केला. म्हणजे आणि या बिनविरोधची माहिती निवड विरोधकांना नव्हती. निवडणूक अधिकाऱ्यांनी त्याची घोषणा केल्यानंतर विरोधक जागे झाले. दरम्यानच्या काळात पुलाखालून बरेच पाणी वाहून गेले. राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे आमदार Jitendra Awhad ठाण्यातले महत्वाचे नेते आहेत. त्यांनी भाजप आणि एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेशी संघर्ष केला, परंतु कळवा मुंब्राशिवाय अन्य मतदारसंघात ते प्रचारात दिसत नाही. आव्हाड यांच्या पक्षाकडून डझनभर माजी नगरसेवक शिंदे यांनी फोडले. त्यामुळे ही निवडणूक आपल्या मतदारसंघातील प्रभागांसाठी आव्हाड यांनी मोठी प्रतिष्ठेची केली आहे. कळवा आणि मुंब्रा मतदारसंघात त्यांना जास्तीत जास्त संख्येने निवड नगरसेवक निवडून आणायचे आहेत, त्यातून त्यांचं राजकीय अस्तित्व दिसून येणार. यंदाची निवडणूक नवखे विरुद्ध प्रस्थापित अशीच आहे ठाण्यातली. म्हणजे एकनाथ शिंदे यांच्याकडे सत्तर टक्के उमेदवार प्रस्थापित आहेत, तर विरोधकांच्याकडे नव्वद टक्के नवे उमेदवार आहेत. त्यामुळं मतदार नव्यांना संधी देतात की जुन्या मंडळींना, हे बघावं लागणार आहे.
अजित पवार यांचा राष्ट्रवादी पक्ष राज्यात सत्तेत असला तरी जागा वाटपात एकनाथ शिंदे यांनी त्यांची गणती केली नाही, त्यांची दखल घेतली नाही. त्यामुळे तो हा पक्ष अनेक नाराज उमेदवारांना घेऊन लढतोय. तुर्तास शिंदे यांचं पारडं ठाण्यात जड दिसतंय. भाजपने दगा फटका केल्यास त्यांचे काही ठिकाणी त्यांना फटका बसू शकतो, पण तुलनेने ते प्रमाण कमी असेल. आता ठाण्यात मराठी कार्ड चालल्यास किमान विरोधी बाकावर शिवसेना, मनसे आणि राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष यांची आघाडी बसू शकते. आता मनी मसल पॉवर ठाण्यात चालते की मराठी कार्ड हे लवकरच स्पष्ट होणार आहे. धन्यवाद.